हसन जिल्ह्यातल्या एका गावात 35 वर्षीय प्रीती आपल्या दोन मुलींसोबत आयुष्य जगत होती. तिचं वैवाहिक जीवन काहीसं ताणलेलं होतं. पतीचं प्रेम अलीकडे कमी झालं होतं. रोजच्या चहापाण्यात, मुलांच्या गृहपाठात आणि नवऱ्यासोबत रात्रभर न बोलता झोपण्यात तिच्या मनात एक मानसिक पोकळी निर्माण झाली होती. ती पोकळी दिसत नव्हती, पण आतून पोखरत होती. आणि हीच पोकळी भरून काढण्याचा मार्ग तिला सोशल मीडियावर सापडला. तो म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम. तिचं संसारिक आयुष्य अगदी मध्यमवर्गीय होतं. नवऱ्यासोबत संवाद नव्हता, घरात प्रेम मिळत नव्हतं. तिला वाटायचं तिलाही कुणीतरी समजून घेणारं व्यक्तिमत्व हवं, जो कुणीतरी फक्त तिला तिच्याच नावाने हाक मारेल, नाराज असल्यावर मनवेल, हसवेल आणि तिच्या भावना ऐकेल. एके दिवशी फेसबुकवर एक फ्रेंड रिक्वेस्ट आली, पुनीत गौडा नावाच्या 28 वर्षीय तरुणाची. तो मंड्याजवळचा इंजिनियर पदवीधर असलेला देखणा आणि बोलून गोड असणारा तरुण. एका साध्या चॅटवरून सुरू झालेली ओळख हळूहळू तिच्या हृदयात खोलवर झिरपत गेली. त्याचे शब्द तिच्या ओल्या काळजावर मलम लावत होते. सुरुवातीला साध्या गप्पा, मग हळूहळू रात्रीचे संवाद त्यांच्यात वाढले. काही वेळा फक्त गुड नाईट, पण त्या गुड नाईटमध्येही तिला वाटायचं की कोणीतरी तिच्या अस्तित्वाची दखल घेतोय, तिची काळजी घेतोय. आई म्हणून, बायको म्हणून जगताना तिला कधीच कोणी स्त्री म्हणून ओळखलं नव्हतं. पण पुनीतनं मात्र तिच्या काळजाला स्पर्श केला होता. एक दिवस रात्रीच्या गप्पा मारत असताना पुनीतनं विचारलं, कधी भेटशील, प्रत्यक्ष पाहायचं आहे तुला. ती गोंधळली, थोडी घाबरली, कारण ती एक विवाहित स्त्री होती. पण पुनीतच्या शब्दांनी तिचं मन जिंकलेलं होतं. एकदाचं भेट, मग नको भेटू हवं तर, पुनीत तिला म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून ती गप्प होती, पण आतून काहीतरी ओरडत होती. जा प्रीती, एकदा तरी स्वतःसाठी जग. नवरा, संसार, मुली ह्या सगळ्यांना ओझ्यातून, एकटेपणातून बाहेर पडण्याची वाट तिला आता दिसली होती. म्हणूनच तिनं पुनीतला भेटायला होकार दिला. 23 जून 2025 त्या दोघांनी एका लॉजमध्ये भेटायचं ठरवलं. प्रीतीनं घरातून बाहेर पडताना नवऱ्याला व मुलींना मी मैत्रिणीकडे चालले आहे असं सांगून ती घरातून निघाली. तिने मुलींना आलिंगन दिलं. त्या दिवशी सकाळी तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती जगायला चालली होती असं तिला वाटत होतं. पण आयुष्यात येणारा भयानक वादळ पुढे दुचाकीवर तिची वाट पाहत होता. पुनीतनं तिला गाडीवर घेतलं आणि त्याच्या मागे बसून तिला वाटलं की कदाचित आजपासून तिचं आयुष्य बदलेल, प्रेम करणारा प्रियकर मिळेल. पण तिला हे माहीत नव्हतं की हा तिचा शेवटचा प्रवास आहे. पुनीतनं आधीच खोली बुक केली होती. हॉटेलच्या CCTV कॅमेऱ्यात त्याची एंट्री स्पष्ट दिसली. खोलीत शिरल्यावर दोघांमध्ये हसत खेळत संवाद सुरू झाला. पहिल्यांदा भेट असूनही त्यांच्यात एक जणू पूर्वीचं नातं होतं असा भाव त्यांच्यात होता. त्यांनी जेवण मागवलं, नंतर गप्पा रंगल्या आणि पुढे हळूहळू शारीरिक जवळीक झाली.
प्रीतीचं हृदय भरून आलं. ती म्हणाली, आपलं हे नातं कधीच तोडू नको. आता तूच माझं सगळं काही झालास. परंतु पुनीत मात्र टेन्शनमध्ये गेला. त्याच्या चेहऱ्यावर भयान शांतता होती. तिच्यापासून बाजूला होत तो म्हणाला, माझ्यात इतकं गुंतू नकोस प्रीती. आपलं हे नातं एक दिवसापुरतंच आहे. आपल्यात पुढे काही होऊ शकणार नाही. तुझं लग्न झालंय, उगाच माझंही आयुष्य उद्ध्वस्त करू नको. थरथरत्या आवाजानं तिने त्याला विचारलं, म्हणजे? पुनीत लगेच म्हणाला, हे बघ, आपली मैत्री होती. तुला ज्या गोष्टीची गरज होती मलाही तीच गोष्ट हवी होती. माझा काही प्लॅन नव्हता तुझ्या प्रेमात पडायचा. हे तर फक्त क्षणभराचं होतं. पुनीतचं बोलणं ऐकून प्रीतीला धक्का बसला. ती संतापली, खूप रडली. मी माझा संसार तोडू शकते, पण तू मला सोडू नकोस, ती म्हणाली. पण तो नाहीच म्हणाला. प्रीती चिडली. तू माझा विश्वासघात केलास, माझा देह घेतलास आणि वरून म्हणतोय हे तुझ्यासाठी काहीच नव्हतं. तू मला असा धोका देऊ शकत नाही. ती ओरडू लागली. पुनीतच्या निर्णयाला विरोध करू लागली. तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याची त्याची इच्छा पूर्ण झाली होती. आता ती त्याला नको होती. पण तिचा वेडेपणा पाहून तो मागे वळाला. त्याच्यात आता माणुसकीही जिवंत नव्हती. एका क्षणात त्याने तिच्या गळ्यावर हात टाकला आणि गळा दाबतच असं होऊ शकत नाही तिला म्हणाला. स्वतःला वाचवण्यासाठी ती धडपडली आणि नंतर त्या बेडवर तिचं हलणंही बंद झालं. त्या क्षणात तिच्या डोळ्यात फक्त एक विचार होता, माझ्या लेकरांना आता कोण सांभाळणार? लॉजवर त्या खोलीत आता शांतता पसरली. पुनीत सुन्न झाला. त्याच्या डोक्यात एकच वाक्य घुमत होतं, हे मी काय केलंय? खरं तर प्रीती ही एक कपटी पुरुषाच्या प्रेमात हरवून गेली होती. प्रीतीचा मृतदेह पाहून त्याची कशी विल्हेवाट लावायची याचा विचार आता पुनीत करू लागला. पुनीतनं प्रीतीची बॉडी एका प्लॅस्टिक बॅगमध्ये भरली. लॉजच्या बाहेर CCTVमध्ये त्याला एकटंच बाहेर जाताना पाहिलं गेलं. कुणाचं लक्ष त्याच्याकडे न जावं म्हणून त्याने तो तिला रात्रीच गाडीत घेऊन गेला. तेही मंड्याजवळील कट्टर घाटाला त्याच्या गावाजवळील स्वतःच्या फार्म हाऊसवर एका झाडाखाली खड्डा खणून त्यानं तिचं पार्थिव शरीर लपून ठेवलं. जणू एखाद्या अपराधाच्या साक्षीला मातीखाली लपवलं. त्याला वाटलं संपलं हे प्रकरण, कोणीच आता काही मला विचारणार नाही. पण इकडे प्रीती घरी गेली नव्हती. आमची आई कुठे आहे? तिच्या मुलींनी पाणावलेल्या डोळ्यांनी वडिलांना विचारलं. प्रीतीच्या नवऱ्यानं तिला खूप वेळा फोन केला, पण तिचा फोन सतत बंद लागत होता. म्हणून शेवटी चिंतेनं प्रीतीचा नवरा पोलिसात गेला. प्रीती बेपत्ता असल्याची तक्रार त्याने नोंदवली. मग काय, पोलिसांनी तपास सुरू केला. Phone records, Facebook chats, CCTV check करण्यात आले. तपास हा आधी खोलवर गेला आणि एक गोष्ट उघड होत गेली. प्रीतीसोबत नेहमीच गोष्टी गप्पा करत असणाऱ्या पुनीतचं नाव आता समोर आलं. पोलिसांनी लगेच पुनीतला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो खोटं बोलला, मी भेटलोच नाही, मी त्या स्त्रीला ओळखतच नाही. पण शेवटी पोलिसांचा मार खाऊन पोलीस चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तो म्हणाला, ती खूप हट्ट करत होती, तिला कायमचं आमचं नातं हवं होतं, नात्याला नाव हवं होतं. मला फक्त शारीरिक जवळ हवी होती आणि मला ती म्हणत होती हे काहीच नको, म्हणून चिडून मी तिला संपवलं. पोलिसांनी त्याला त्याच्या फार्म हाऊसवर नेलं. तिथे पुरलेल्या ठिकाणी माती उकरली आणि तिथून एक धड बाहेर आलं प्रीतीचं. तिच्या चेहऱ्यावर अजूनही ती भीती जिवंत होती, जी शेवटच्या क्षणी तिच्या डोळ्यात भरून राहिली होती.
ही गोष्ट फक्त एका स्त्रीची नाही, अशा हजारो स्त्रियांची आहे ज्यांनी सोशल मीडियावर प्रेम शोधलं, ज्यांनी माझा नवरा माझा ऐकत नाही, मला प्रेमाचा आधार देत नाही असं म्हणत बाहेर आधार शोधला आणि ज्यांचा तो आधारच त्यांच्या मृत्यूचं कारण ठरला. मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेतून आपण काय शिकावं? सोशल मीडियावर कुणावरही संपूर्ण विश्वास ठेवून होऊ नका. प्रेम हे बोलण्यात नसतं, जबाबदारीत असतं हे विसरू नका. आणि एक स्त्री आई असेल, पत्नी असेल किंवा प्रेमिका, ती विश्वासाने जेव्हा समोरच्याला आपलं सर्वस्व देते तेव्हा तिला विश्वासघातानं संपवणं हा गुन्हा नाही, मोठं पाप असतं. धन्यवाद.